पांडू सोनार. श्रीस्वामी समर्थ अक्कलकोटास असता एके ठिकाणी रहात नसून हमेशा जवळपासचे खेड्यापाड्यांतून हिंडत असत. भक्तांचे संरक्षण करावे व नास्तिक जनांना भक्तिमार्गास लावावे, हाच फिरण्याचा हेतू असे. मैंदर्गी म्हणून एक अक्कलकोटापासून तीन कोसांवर गाव आहे. त्या गावी पांड सोनार या नावाचा एक गृहस्थ असून तो महाराजांचा भक्त होता. कर्जाचे ओझे डोक्यावर झाल्याकारणाने कर्जदारी त्याला चैन पडून देत नसत. एका श्रीमंत गृहस्थाने कान्ही सोन्याचे दागिने घडविण्यास दिले. त्याने रुप्याचे दागिने करून सोन्याचा वर मुलामा दिला व ते मालकास दिले. तो स्वामींचा भक्त होता खरा, परंतु "आजचे मरण उद्या" या म्हणीप्रमाणे त्याने विचार केला. कान्ही दिवसांनी ते त्याचे कर्म मालकास उमगले व त्याने मामलेदाराकडे फिर्याद केली. तात्यासाहेब मामलेदार यांनी खटल्याची चौकशी करून सोनारावर गुन्हा शाबीत केला. दुष्काळाचे दिवस असल्याने होईल तोंपावेतो कैद्याची शिक्षा न देता फटक्यांची द्यावी, असा त्या वेळी हुकूम असल्याने मामलेदाराने पांडूस फटक्यांची शिक्षा दिली. पांडूने आलेले संकट जाणून श्रीस्वामी समर्थांचा धानवा केला व पश्चात्तापपूर्वक पुन्हा असले कर्म करणार नाही म्हणून पांडूने शपथ घेतली. भक्तकामकल्पतरू स्वामी समर्थ भक्त संकटांत पाहून कळवळले. द्रौपदीने धानवा केला असता रुक्मिणीने दिलेले पंचपक्वान्नांनी भरलेले ताट झुगारून देऊन, ज्याप्रमाणे श्रीकृष्ण भगवान यांनी वस्त्रहरणाचे वेळी धावत जाऊन आपल्या प्रिय भगिनीची लज्जा रक्षण केली, त्याचप्रमाणे महाराजांनी आपल्या भक्तांचा सांभाळ केला. ज्या दिवशी शिक्षा अंमलांत यावयाची, त्या दिवशी पांडू सोनार याने महाराजांची स्तुती करून फार चाळवले. समर्थांची स्वारी अक्कलकोटास होती. सकाळची स्नानाची वेळ होती. उष्णोदकाचा स्नान करावयाचे तांब्या भरून सेवेकरी अंगावर घालणार, तोंड बंद करून नाही, मेणा लवकर लाव. म्हणून महाराज म्हणाले. मग काय उशीर. सत्वर स्वारीची तयारी होऊन महाराज बाहेरगावी जाण्यास निघाले. अखेरपावेतो कोणते गावी जाणार ते सेवेकरी यांस कळत नसे. पूर्वदिशेस जाणे असल्यास प्रथम उत्तरदिशेचा रस्ता धरून पश्चिमेस वळून मग पूर्वेस जावे, अशी महाराजांची विचित्र लीला असे. महाराज निघाले ते बोरी नदीवर जाऊन स्नान करून पुढे मैंदर्गीचे मार्गास लागले. मैंदर्गीस पोहोचेपावेतो तीन बाजूंस गेले. धर्मशाळेत वगैरे दुसरे ठिकाणी न जाता थेट कचेरींत गेले. महाराजांनी आपल्यावर अनुग्रह केला, असे समजून मामलेदार यांनी आदरसत्कार करून श्रींस आपल्या गादीवर बसवून आपण हात जोडून पुढे उभे राहिले. कैदी सोनार समोरच उभा होता. "ये रे इकडे" असे म्हणून त्यास जवळ बोलावून महाराजांनी बसण्यास सांगितले. कैद्यावरील महाराजांची प्रीती पाहून मामलेदार यांस आश्चर्य वाटले. सरबराईस मामलेदार लागले. थोडा वेळ गेल्यावर पांडू सोनारास "थांब सरबराईस जा, बसलास का? " म्हणून आज्ञा केली. सोनारास तेंच पाहिजे होते. आनंदाने धावत जाऊन महाराजांची सर्व व्यवस्था त्याने लावली. दुसरे दिवसापावेतो पांडू सोनारास आपणांजवळ ठेवून घेतले. पांडूवरील महाराजांचे प्रेम पाहून मामलेदाराने त्यास शिक्षा न करता सोडून दिले. मोठ्या हर्षाने सोनाराने आपली साध्यंत गोष्ट सेवेकरी यांस सांगितली. महाराज स्नान करता करता एकदम उठून का आले, याचे कारण सेवेकरी यांचे ध्यानांत येऊन सर्वांनी स्वामीनामाचा जयजयकार केला.